लळींग लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि रस्त्याच्या कामासाठी निवेदन. 15 दिवसांत तोडगा निघाला नाही तर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. धुळे लळींग विभागातील लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारणे आणि डांबरी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, या मागणीसाठी आंबेडकरी समाज आणि ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने वनपरिक्षेत्र उपविभागीय अधिकारी लळिंग यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटले आहे की 31 जुलै 1927 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्त लळिंग लांडोर बंगला परिसरात आले होते. त्यावेळी पुनाजी अण्णा लळिंगकर यांच्या माध्यमातून त्यांना लळिंग बंगला रेस्ट हाऊसमध्ये मुक्कामास थांबवण्यात आले होते. याच ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी भीमस्मृती यात्रेचे आयोजन केले जाते, ज्यात महाराष्ट्रासह चार राज्यांमधून लाखो अनुयायी येथे दाखल होतात. मात्र लांडोर बंगला परिसरात जाण्यासाठी कोणताही योग्य रस्ता नसल्यामुळे भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. विशेषतः पावसाळ्यात चिखल आणि निसरड्या रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाणही वाढते. वनविभागातील आरक्षित क्षेत्राचे कारण देत हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित ठेवण्यात आला आहे. काही वेळा सरपटणाऱ्या प्राण्यांना त्रास होतो, असे कारण पुढे केले जाते. मात्र समाजाने असा अपप्रचार थांबवून समस्येवर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. यासोबतच लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्यात यावे, अशीही मागणी करण्यात आली आहे. जर 15 दिवसांच्या आत या मागण्यांवर ठोस कार्यवाही झाली नाही तर ऑल इंडिया पॅथर सेना आणि आंबेडकरी समाज बेमुदत धरणे आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सागर भाऊ मोहिते, महिला जिल्हा अध्यक्षा अनिताताई सोनवणे, महिला जिल्हा उपाध्यक्षा पूजा ताई चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष आकाश भाऊ घोडे, धुळे शहर कार्याध्यक्ष संघरत्न भाऊ गायकवाड, धुळे शहर अध्यक्ष योगेश भाऊ बैसाणे, युवक तालुका अध्यक्ष विशाल भाऊ वाघ, धुळे शहर उपाध्यक्ष मनोज भाऊ म्हस्के, युवक तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ वानखेडे, सामाजिक कार्यकर्त्या मायाताई पानपाटील व आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर 31 जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरणामध्ये तेथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.